नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आजचा दिवस तुमचा सुखाचा आणि समाधानाचा जावो, त्याचबरोबर तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करो ही मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रांनो, घरामध्ये भरभराट व्हावी, तुमच्या पतीची आणि मुलांची प्रगती व्हावी, त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळावं, तुमचा जो काही व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल तर तो चांगला चालावा, घरात जो काही पैसा येतो तर तो टिकावा, तर यासाठी एक सेवा आपल्याला करायची आहे. तर अगदी सोपी आणि साधी ही सेवा आहे, तर खूप जास्त वेळही लागणार नाही या सेवेसाठी. खूप प्रभावशाली अशी ही सेवा आहे. तर कोणती सेवा करायची आहे तर हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ही सेवा आपल्याला शुक्रवारी करायची आहे. तर शुक्रवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला ही सेवा करायची आहे. तर बघा, खूप कष्ट आपण करतो, खूप मेहनत करतो, तरीही आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही, घरामध्ये बरकतच नाही. तर ही बरकत घरामध्ये परत आणण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर ही सेवा तुम्हाला जितके शुक्रवार करायचे असेल तितके शुक्रवार तुम्ही करू शकता. तर तुम्ही एक वर्षही करू शकता किंवा 3 महिने तुम्ही प्रत्येक शुक्रवार केली तरीही चालेल. तर यामध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर तुम्ही तो शुक्रवार सोडून द्यायचा आहे आणि पुढच्या शुक्रवारी परत तुम्ही सेवा करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला विटाळ असेल किंवा सुतक असेल तरीही तुम्ही ही सेवा करू नये. तसेच मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील कोणालाही ही सेवा करायला सांगू शकता. त्यासोबतच एखाद्या शुक्रवारी तुम्ही बाहेरगावी गेले तरीही काही हरकत नाही, तो शुक्रवारी नाही तुम्ही सेवा केली तरीही चालेल. तर या सेवेसाठी आपल्याला कोणतीही पूजा करायची नाही किंवा उपवासही नाही करायचा. फक्त या सेवेसाठी आपल्याला लागणार आहेत तर फक्त 11 लवंग आपल्याला या सेवेसाठी लागणार आहेत. तर त्या लवंग आपल्याला चांगल्या बघून घ्यायच्या आहेत. लवंगाला फूल असतील तर त्याच लवंगा घ्यायच्या आहे, खराब झालेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या नाही. तर प्रत्येक शुक्रवारी नवीन लवंग आपल्याला घ्यायचे आहेत. तर शुक्रवारी संध्याकाळी दिवे लागणीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर प्रथम आपल्याला रोजचा आपण जो संध्याकाळी दिवा लावतो तर तो दिवा लावून घ्यायचा आहे आणि तुळशीजवळही आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर देवघरासमोर अजून आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला 2 लवंगा या दुसऱ्या टाकायच्या आहे. म्हणजे ज्या आपण 11 लवंगा घेतलेल्या आहे तर त्या वेगळ्या आणि या 2 लवंगा आपल्याला वेगळ्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. किंवा तुम्ही केसरही टाकले तरीही चालेल, म्हणजे 1-2 काड्या केसरच्या टाकल्या तरीही चालेल किंवा गुलाबाची पाकळी असेल तर तीही टाकू शकता. तर तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या 11 लवंगा एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि ते आपल्यासमोर ठेवायचे आहे आणि अजून एक आपल्याला रिकामी प्लेट घ्यायची आहे.
तर त्या 11 लवंगांमधली एक लवंग आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुमची जी काही इच्छा, जी काही मनोकामना आहे तर ती मनोकामना बोलायची आहे. तुमच्याकडे कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यावर तुम्हाला हळदी कुंकूही अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. तर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, ज्यासाठी तुम्ही हा उपाय करणार आहात तर ते सांगायचं आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की तुमची कृपा माझ्या घरावर कायम असू दे, माझ्या कुटुंबावर कायम असू दे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर असू दे, जे आहे ते माता लक्ष्मीला सांगायचं आहे. त्यानंतर आपल्या हातामध्ये एक लवंग घेतलेली आहे तर ते हातामध्ये ठेवूनच एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर ती लवंग त्या रिकाम्या प्लेटमध्ये आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर दुसरी आपल्याला लवंग उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि परत एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे आणि लवंग आपल्याला दुसऱ्या त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. तर असं एक एक करून आपल्याला एक एक लवंग हातामध्ये घ्यायची आहे. तर असं आपल्याला 11 वेळा लवंग एक एक हातामध्ये घेऊन महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि जी तुमची इच्छा आहे तर ती बोलायची आहे. आणि त्यानंतर 11 वेळा आपण महालक्ष्मी अष्टकमचं पठण केल्यानंतर आपल्याला गोडाचा नैवेद्यही माता लक्ष्मीला ठेवायचा आहे. तसेच जमलं तर तुम्हाला माता लक्ष्मीला एक गजराही अर्पण तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर नैवेद्य हा तुम्ही थोडा वेळ त्या ठिकाणी ठेवून तो प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी खायचा आहे. त्यानंतर लवंग ही त्या दिवशी आपल्याला तिथेच ठेवायची आहे प्लेटमध्येच आणि दुसऱ्या दिवशी त्या उचलून घ्यायच्या आहे आणि एखाद्या डबीमध्ये तशाच आपल्याला ठेवायच्या आहे किंवा त्या प्लेटमध्येच ठेवल्या तरीही चालतील. आणि पुढच्या शुक्रवारी आपल्याला अशीच सेम सेवा आपल्याला करायची आहे. फक्त पुढच्या शुक्रवारी आपल्याला लवंगा या नवीन घ्यायच्या आहेत आणि ज्या डबीमध्ये ठेवलेल्या आहेत तर त्या वेगळ्या आणि नवीन लवंगा घ्यायच्या आहे आपल्याला ही सेवा करण्यासाठी. आणि ज्या पहिल्या शुक्रवारच्या लवंगा आपण ज्या डबीमध्ये ठेवलेल्या आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहे आणि या शुक्रवारी लवंगा ज्या ज्या लवंगांवर आपण सेवा केली तर त्या लवंगा आपल्याला त्या डबीमध्ये ठेवायच्या आहे. आणि मागच्या शुक्रवारच्या लवंगा या रोज सकाळी किंवा संध्याकाळी दिवे लागणीला 2 लवंगा आणि 2 कापूर घ्यायचा आहे आणि त्या आपल्याला जाळायच्या आहेत. तर या अभिमंत्रित झालेल्या लवंगा आहेत आणि त्यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होईल आणि माता लक्ष्मी अखंड वास घरामध्ये तुमच्या करेल. त्यानंतर ही सेवा तुमची पूर्ण झाल्यानंतर म्हणजे तुम्ही 3 महिने तुम्ही जर ही सेवा करणार असाल किंवा 1 वर्ष तुम्ही ही सेवा करणार असाल तर ती पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचं आहे किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तरीही चालेल. तर माता लक्ष्मी चंचल आहे आणि त्यामुळेच ती स्थिर राहण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंचीही सेवा करायची आहे. म्हणजेच बघा, ज्या ठिकाणी भगवान विष्णू असतात, भगवान विष्णूंची सेवा केली जाते तर तिथे माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते. त्यामुळेच आपल्याला भगवान विष्णूंच्याही सेवा करायची आहे. तर अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.